हातात राहू दे, तिकडे घे, चल. ती मागल. चला चिल्लर गँग, पटापटा पटापटा चला, पाऊस आलेला आहे. ए गाडी आली, साईडला साईडला सगळे साईडला हा, साईडला हा. हा रोडला पळू नका. हे आहे कोंढणपूर. काव्या एका साईडने चालली, सगळी नातवंड आहेत बघा. काव दीदी, काव दीदी, बघू काय घेतलं हातात, पाहू. काव दीदी काय घेतलंय बघू. काव दीदी बघू, मला दाखव ना. काव्या गुड गर्ल. वा, कसलं असं छान वातावरण आहे, एकदम मस्त असं खूप सुंदर असं वातावरण आहे. पाऊस पडत आहे थोडा, एकदम छान वाटतंय पावसामध्ये भिजायला, खूप छान वाटतंय. पूर्ण डोंगर भाग आहे.
मग कसा छान कुठं येतो?
हा हा हाय डॉगी. काव्याला काय डॉग दिसला आणि डॉगी दिसली आणि माकड दिसलं की बस, नको हात लाव बाळा, नको ते चावल बिवल बाई, चल तिकडं, आपल्या ओळखीचं नाही ते.
थांब ना. मग मला बी असला डॉग.
ए तर पावसात तुम्ही नाचा बरं तिथं, चला.
तो कशी नवीन सायकल येतो.